विद्यार्थी मित्रांनो, सध्या आपण पाहत आहोत आंब्याचा मोसम आहे आणि आंब्याचा मोसम असल्यामुळं ज्ञानदीप अकॅडमीतले विद्यार्थी जवळपास 2-2 अडीच अडीच महिन्यापासून गावाकडे गेलेले नाही, त्यामुळं त्यांना आंबे खाण्याचा योग तर आलेला नाही. आणि त्यामुळं आम्ही ठरवलं की आपल्या ज्ञानदीप अकॅडमीमध्येच रस पोळी छान सगळ्यांना जेवणासाठी आज देऊयात. आणि मग ठरवल्यानंतर छान सुंदर असे केशर आंबे मंडईतून घेऊन आलो आणि मुलांना रस पोळीमध्ये पण पोळ्या वगैरे चालू आहेत. आणि आज थोडंसं काहीतरी वेगळं लेकरांना भेटावं, कारण का प्रत्येकाच्या घरी आंब्याच्या दिवसामध्ये रसपोळी ही होतेच आहे, परंतु हे सुद्धा लेकरांचं घरच असल्यासारखं आहे. आम्ही अकॅडमी म्हणजे एक परिवार म्हणून सर्व चालवतो आणि त्या परिवारातील हे सर्व सदस्य आहेत. त्या सदस्यांना एक चांगल्या प्रकारे आज मेजवानी दररोज भाजी पोळी हे तर दररोज चाललेलं असतं, परंतु त्याच्यात थोडीशी एक नाविन्यता म्हणून विद्यार्थ्यांना रसपोळी देण्याचा आज आमचा प्रयत्न आहे. आणि छान प्रकारे आंबे सुद्धा खूप गोड आहेत आणि त्या आंब्यांचा आता थोड्याच वेळात सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी आस्वाद घेणार आहेत. त्यामुळं आज अकॅडमीतील विद्यार्थ्यांना एक नवीन डिश मिळणार आहे. तर तुम्ही पण तुमच्या घरी आज रसपोळी खा आणि आंब्याच्या दिवसामध्ये आंब्याचा पूर्णपणे आस्वाद घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.